नमस्कार, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहेत पुरणपोळी. चला तर त्याचं साहित्य बघून घेऊया. पाव किलो मी डाळ घेतलेली आहे एवढी, एवढा पाव किलोला कमी गूळ घेतलेला आहे मी बारीक कापून, सूट बडीशेप वाटून घेतलेले आणि जायफळ वाटून घेतलेलं आहे. तर आपण आता डाळ शिजायला टाकणार आहेत. पाणी मी इथं गरम करायला ठेवलेलं आहे डाळीसाठी. आता मी ह्याच्यामध्ये डाळ टाकून आपण ढाकण लावून घेऊ आणि ह्याला आपण चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहेत. पाच सात शिट्ट्या झालेल्या आहेत. तर शिजली का बघूया आपण. आपली डाळ आता शिजून झालेली आहे, चांगली अशी झालेली आहे एकदम मस्त. तर आपण आता ह्याचं येळवणी करून पाणी ही आहे ती ह्याचं येळवणी बोलतात ह्या पाण्याला, हे पाणी काढून घेऊया आपण आता. ह्याचं पाणी काढून घेतलं ना असं व्यवस्थित मस्त ह्याचा मसाला वाटण केलेला आहे. ह्याच्यात थोडी डाळ पण जाऊ द्यायची, ती टाकायची ती पण डाळ रगडून आमटी ह्याची एकदम मस्त लागते, चविष्ट. तर ह्याच्यामध्ये आपण गूळ, सूट, बडीशेप सगळं ह्याच्यामध्ये टाकून ह्याचं पुरण बनवणार आपण आता. मस्त आपली शिजून झाली. मी ह्याच्यामध्ये थाळ्यात काढली, येळवणी काढून आपण ह्याच्यात टाकणार आहे गूळ. गूळ झाला की आपण हे सूट बडीशेप, विलायची पावडर आणि ही आहे जायफळ. आपण एवढं एक चिमटभर जायफळ बस. थोडं मीठ टाकलं ना असं तर ना चव येते चांगली पुरणाला. जास्ती नाही टाकायचं, थोडं टाकायचं. टाकलेलं आहे तुपाने ना मस्त चवदार लागतं पुरण पण पुरणपोळी. आपण मगाशी गूळ, सूट, बडीशेप सगळं कालवून घेतलेलं होतं ना, ते आपण ह्याच्यामध्ये मस्त पुरण आता परतून घेणार आहोत. मस्त चवदार लागतं. ह्या ह्याच्यामध्ये आता ह्यातलं गुळाचं सगळं पाणी आटीपर्यंत ह्याला परतून घ्यायचं व्यवस्थित.
त्यातलं सगळं पाणी सुक्कं एकदम झालं ना आपलं पुरण, बंद करायचं आणि नंतर मग ह्याला चाळणीनं आपण पुरण बनवायचं. आता असं पुरण आपलं परतून झालेलं आहे. एवढ्या आकारात परतायचं म्हणजे थंड होईपर्यंत मस्त एकदम सुक्कं होतं आहे आपल्याला वाटायला सारखं चाळणीमध्ये. आता वाटून घेऊया आपण थंड करून ह्याला दोन मिनटं. आपण हे चाळणीनं वाटून घेऊया पुरण. असं असंच वाटी बिटी घेऊन ना वाटी घ्यायचं, फुलपात्र घ्यायचं आणि असं रगडायचं, बस होतं त्याने. तांब्या पण घेऊ शकता तुम्ही, मस्त होतं पुरण. पटापटा पटापटा पटा होतं. घेत राहायचं, असं घेत राहायचं. आता आपलं पुरण वाटून झालेलं आहे मस्त. असं वाटून घेतलं मी सगळं. त्याच्यामध्ये काय डाळीमध्ये डोळ बीळ असतं ना, थोडंसं साल बिल असा मस्त मस्त निघले बघा एकदम ओके. तर आता आपलं हे पुरण बघा असं झालेलं आहे, असं पुरण झालेलं आहे आपलं हे, एवढं बारीक पुरण झालेलं आहे मस्त. आता आपण पोळ्या बनवून घेऊया. पीठ मी मळून ठेवलेलं आहे, एकदम मस्त पीठ मळून ठेवलेलं आहे, मुरलंही पोट पीठ चांगलं. आता आपण पोळ्या बनवणार बनवणार आहेत. असं मी पीठ मळून घेतलेलं आहे, त्याला झालं दोन घंटे मळून ठेवले, मस्त मऊ झालेलं आहे पीठ ह्या असं. आता हे एवढं भारी झालं ना पीठ, आपल्याला असे एवढाले एवढाले असे गोळे घ्यायच्यात आपल्याला. पीठ घेतलेलं आहे मी इथं. तर आपलं हे पोळीचा उंडा बनवते. मस्त पीठ मऊ झालेलं आहे एकदम. हे पुरण भरते, मस्त झालेलं आहे पुरण बी एकदम मऊ, खमंग वास येते. तूप बीप, इलायची, सूट बडीशेप, जायफळ टाकलेलं आहे पुरणात. मस्त असा उंडा करून घ्यायचा, असं एकदम मस्त गोल करून घ्यायचं व्यवस्थित. तर मी आता मस्त अशी पोळी लाटून घेते.
पोळी लाटून घ्यायची एकदम मस्त. तिला परत ना थोडासा आपण पीठ टाकून अशी पण टाकायची, तिला दोन्ही बाजूने लाटून घ्यायची. अशी एकदम मऊ येते पोळी, एकदम गोल. तर आपल्या इकडं तवा तापलेला आहे, अशी गोल बनली पाहिजे. तवा तापलेला आहे आपल्या इकडं, पोळी टाकून घ्या व्यवस्थित. मस्त आपले गोल झालेली आहे पोळी व्यवस्थित एकदम. अशाच पोळ्या गोल गोल मस्त करून घ्यायच्या सर्व. अशी एकदम तिला अशी उलटायची. इकडं बघत बघत आपल्या उंडा बनवून घ्यायचा. आपण याला तूप लावू पोळीला आपल्या. तुपाने पोळ्या एकदम खमंग लागतात. तूप लावल्या, तेल बी लावू शकतं, आपल्याला जे लावायचं ते असलं तर तूप पण लावलं तर चांगलंच असतं पुरणपोळी. अशीच शेकायची पोळी. पहिले एक अंग व्यवस्थित शेकून घ्यायचं आणि नंतर दुसऱ्या अंगाला टाकायची. मग तेव्हा तूप लावायचं. तूप तेल काय जे आपल्यापाशी आहे ते आपण लावू शकतो. भजे, कुरवड्या, पोळी संगती खायला करायची. आमटी येळवणे आपण काढलेले त्याची आमटी. आपली पोळी अशी झालेली आहे, अशी भारी झालेली आहे आपली पोळी एकदम मस्त. अशा आपल्या पोळ्या झालेल्या आहेत सगळ्या. अशा प्रकारे आपली पुरणपोळी टेस्टी झालेली आहे. तुम्ही पण करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, फिट करा. धन्यवाद.